दशावतार.
तुम्हा तुम्हाला काय वाटतंय म्हणजे कोणासोबत गेला असेल मी? चला एक म्हणजे एक इंटरेस्टिंग गेम खेळूया. अं, म्हणजे तुम्हाला चा चार ऑप्शन देतो मी. तो चार ऑप्शनपैकी ना अं, जे असेल ना ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. सो पहिला ऑप्शन आहे गर्लफ्रेंडसोबत, दुसरा मित्रासोबत, तिसरा फॅमिली मेंबरसोबत आणि चौथा मैत्रिणीसोबत. सो म्हणजे कोणता तुम्हाला काय वाटतं कोणासोबत गेलं असेल? सो कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर माझ्या मित्रांना पण वाटलं असेल की अरे कोणासोबत गेलो आहे रे यो. सो आता फायनली ना ज्यासोबत गेलो ना तिचा फेस रिव्हील करणार आहे मी. सो नमस्कार मित्रांनो, मी Kokani Engineer आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आजचा व्हिडिओ ना एकदम खास होणार आहे, एकदम कडक होणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो आज म्हणजे मुंबईचे ब्लॉग चालू होणार आहेत आजपासून. सो आज म्हणजे वीक ऑफ पण होता आणि वीक ऑफमध्ये तसं पण घरीच पडलेला असतो मी. सो म्हटलं काहीतरी कुठेतरी बाहेर जावं. सो दशावतार तुम्हाला माहिती आहे ना, नवीन मूवी आपली कोकणातली आली आहे. सो आज तीच बघायला जातो आहे मी आणि एकटा तर कधी जात नाही मी मूवी बघायला.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
सो आज ना मी दशावतार मूवी बघायला एका स्पेशल व्यक्तीला घेऊन चाललो आहे. आता ती स्पेशल व्यक्ती कोण आहे ती म्हणजे कोणालाच माहीत नाही. जसा मूवीमध्ये सस्पेन्स असेल ना तसा आपल्या व्लॉगमध्ये पण सस्पेन्स असणार आहे. सो तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघायला लागेल, कारण म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकत की ती कोण असेल. हर्ष, तुला काय वाटतंय कोण असेल?
No idea.
हां, तरी पण गेस कर कोण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कोण वाटतं हर्ष?
पोरगी.
हां, कोण पोरगी?
पोरगी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब
पण नक्की कोण असेल हे तर हर्षला पण नाही माहिती आहे. सो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. सो चला आता इथून आपण डोंबिवली स्टेशनला जाणार आहोत. तिकडे मिराज टॉकीज म्हणून एक आहे, तिकडे मी तिकीट बुक केली आहे. दोन तिकीट आहेत, दोन. सो चला का आता ट्रॅव्हलिंगचा मी जास्त काय दाखवणार नाही, सिनेमॅटिकमध्ये दाखवीन. डायरेक्ट आता थिएटरमध्ये गेलो ना तिथे म्हणजे थोडाफार शूट करेन आणि मूवीचा कसं रिव्ह्यू वगैरे असतील ते एंडला देईन आणि फेस रिव्हील पण. चला आता आपण आता निघूया, अर्ध्या तासात लगेच मूवी आहे. चला आता भेटूया डायरेक्ट थिएटरमध्ये.
या दिवसानंतर मी कधीच दशावतारात काम करूचे नाही. दररोजचं.
माझ्या बापाशीचा श्वास असलेला दशावतार कायमचा बंद होणार आहे.
मानुनी घे गोड तुझी रंगपूजा.
सो मित्रांनो, आता ना मूवीचा इंटरव्ह्यू झाला आहे. म्हणजे मूवी ना एकदम कडक आहे. छोटे छोटे क्लिप्स तुम्ही जे मी काढले ना ते तुम्ही बघितलं असेल. सो आता ना इंटरव्ह्यू झाला आहे म्हणून बाहेर आलो आहे वॉशरूमसाठी. सो बाहेरचा ना जो ज्या सिनेमामध्ये आम्ही आलो आता मिराज सिनेमामध्ये, सो त्याचा ना थोडेसे व्ह्यूज बघा. आणि बाहेर थोडे प्रेक्षक पण बसलेले आहेत, सो त्यांना पण आपण बघूया. ते बघा, नाव थोडं उलटं तिथंच असेल, पण ह्या सिनेमा टॉकीजमध्ये आम्ही आलो आहे डोंबिवलीमध्ये. आणि हे बाजूचा पूर्ण एरिया आहे. सो मित्रांनो, आता मूवी संपून ना सिनेमाच्या सिनेमा हॉलच्या म्हणजे बाहेर आलो आहे. सो म्हणजे एकदम भारी पिक्चर होता, एकदम भारी मूवी होती. म्हणजे प्रत्येक कोकणी माणसाने ती मूवी बघितली पाहिजे नक्कीच. सो आता हॉनेस्ट रिव्ह्यू जे असतील ना, आता खूप संध्याकाळ पण झाले, सो जे काही रिव्ह्यू असतील ते मी घरी गेल्यावर तुम्हाला देतो. आणि सोबत जिला आणलेलं ना तिला पण एकदम म्हणजे काय सांगू तुम्हाला, एकदम भारी वाटली मूवी. सो जे काही रिव्ह्यूज असतील ना ते मी घरी देतो. सो काहीतरी आता नाश्ता वगैरे करून डायरेक्ट आता घरी जाऊया, कारण की खूप वेळ झाला आहे. सो चला डायरेक्ट घरी भेटूया.
सो मित्रांनो, आता फायनली म्हणजे ना आम्ही घरी आलेलो आहे. आणि तुम्ही जे स्टार्टिंगपासून तुम्ही वाट बघत असाल ना की म्हणजे कोणासोबत गेलो, म्हणजे भरपूर माझ्या मित्रांना पण वाटलं असेल की अरे कोणासोबत गेलो आहे रे यो. सो आता फायनली ना ज्यासोबत गेलेलो ना तिचं फेस रिव्हील करणार आहे मी. आणि मूवी ना एकदम खतरनाक होता मूवी, म्हणजे प्रत्येक कोकणी माणसांचा माणसाने ना बघितला पाहिजे. प्रॉपर म्हणजे मालवणी भाषेत होता, ते कॅरेक्टर पण आपल्या भाषेतच बोलत होती, म्हणजे भारी होता मुलं. आता जिच्यासोबत गेलो ना तिच्या तिला विचारूया मूवी कसा वाटला. सो फायनली जिच्यासोबत गेलो ना ती आपली मम्मी आहे. आप
Oh my God! Wow!
हे बघा मम्मी. मम्मी कशी वाटली तुका दशावतार बघून?
हां. चा दशावतार बघून मला चांगला वाटला.
हा म्हणजे जो आम्ही आता मूवी बघितला ना त्यात म्हणजे मेन जे ॲक्टर ॲक्टर होते ना आपले Dilip Prabhavalkar, मग त्यांनी एक नंबर ॲक्टिंग केली, त्याच्यात काय वादच नाही. म्हणजे प्रत्येक जे दशावतार आपले होते ना त्यांचे वेगवेगळे रूप घेऊन जे म्हणजे राक्षस होते त्यांचा म्हणजे वध केला, रिअल रिअल टाईम राक्षस. सो म्हणजे एकदम कडक होते ते वाले पण सीन्स. ते तुम्ही आता म्हणजे मध्ये मध्ये मी टाकलेल ना ते बघितलेच असतील. तर आता मम्मी तू ते आपले जे आजोबा होते ना ह्याच्यात बघितलंस तू, हा मग त्यांची ॲक्टिंग तुला कशी वाटली?
हां. बघितलं. त्याची त्यांची ॲक्टिंग तर चांगली वाटली.
हां म्हणजे ते एकदम भारी करत होते ना.
हं. ते एकदम भारी करत होते. पिक्चरमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली.
हां त्याच. आणि बाकी म्हणजे पिक्चर ना आपलं म्हणजे जे कोकणात राहतात ना त्यांना एकदम प्रॉपर रिलेट करेल तो पिक्चर. सो माझी म्हणजे विनंती हीच आहे की मोबाईलमध्ये तर तुम्ही बघतात, पण जी थिएटरमध्ये जाऊन जी बघण्याची म्हणजे जी आहे ना फिलिंग, ती भाई कडक एकदम एक नंबरच होती.
थिएटर.
सो आता म्हणजे मी तर बघून आलो पिक्चर आपल्या म्हणजे माझ्या खास व्यक्तीसोबत. सो तुम्ही कधी जाताय तुमच्या खास व्यक्तीसोबत मूवीला पिक्चर? सो चला मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. म्हणजे असंच पिक्चर बघायला जात होतो ना, म्हणजे रिव्ह्यू वगैरे असं नॉर्मली म्हणजे काय ना टाकण्यापेक्षा काहीतरी टाकलेलं बरं, म्हणून असं टाईमपास व्हिडिओ बनवला होता. सो व्हिडिओ कसा वाटला, जास्त पण मोठा नाही झाला असेल, पाच सहा मिनटापर्यंत झाला असेल व्हिडिओ. सो व्हिडिओ कसा झाला तो कमेंटमध्ये सांगा. सो म्हणजे असेच असे सस्पेन्सवाले व्हिडिओ, जसा मूवीमध्ये सस्पेन्स होता ना तसाच आपल्या आज व्लॉगमध्ये सस्पेन्स ठेवलेला. सो कसा वाटला, म्हणजे काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न होता. सो असेच काहीतरी म्हणजे डेली व्लॉग्स तुम्हाला बघायला आवड आवडतील का? कारण की थोडासा म्हणजे विचार केला आहे डेली व्लॉगचा पुढच्या महिन्यापासून तर नक्की, कारण की आपले भजना वगैरेचे ना शॉर्ट्स व्हिडिओ डेली पडत आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आपल्या भाईचे, पप्पांचे आणि मेन म्हणजे आपल्या भाऊ आजोबांचे भजनाचे व्हिडिओ मी बनवलेले शॉर्ट्समध्ये, ते आता डेली मी टाकतोय. आता ते संपल्यावर मी डेली ब्लॉग्सचा विचार केला आहे. सो बघायला आवडतील काय डेली ब्लॉग्स माझे? त्यात मम्मी पण असेल. म्हणजे असे जे जे कॅरेक्टर आहेत ना डेली ब्लॉग्समध्ये येणारे, एकदम युनिक असणार आहेत. सो चला आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि बघा मम्मीसोबत, आपल्या खास व्यक्तीसोबत आपण पिक्चर बघायला गेलेलो. सो तो सस्पेन्स तुम्हाला आवडला असेल ते पण सांगा कसं वाटला कमेंटमध्ये. सो मम्मी चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा कर.
हां, Bye bye.